नमस्कार शेतकरी मित्रांनो, पंजाब डख साहेब हवामान तज्ज्ञ यांनी सांगितलेला हवामान अंदाज आजचा तात्काळ आपल्याकडे आलेला आहे. तर त्यांना सांगितलेल्या माहितीनुसार आपल्याला या जानेवारी महिन्यातील नऊ तारखेपर्यंत भरपूर पावसाचे आगमन होणार की नाही होणार त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत देणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांप्रती ही माहिती पोचली पाहिजे, जेणेकरून कोणत्याही शेतकऱ्याचे नुकसान व्हावे नाही. तर चला सुरू करूया समोरमध्ये. मागील मागील हप्त्यामध्ये पंजाब डख साहेब हवामान तज्ज्ञ यांनी सांगितले होते की तीन जानेवारीपासून पावसाचे वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पण पावसाची शक्यता राहील त्यासंबंधित देखील माहिती दिली आहे. नागपूर, वर्धा, बुलढाणाच्या घाटाच्या खालच्या बाजूला अमरावती यासारख्या जिल्ह्यामध्ये नऊ तारखेला, सात तारखेला या दरम्यान पावसाची शक्यता दाट आहे. त्यामुळे येथील संत्रादा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची खूप महत्त्वाची आहे, कारण आपलं पीक हे हातातोंडाशी आल्यावर निसर्गाच्या अकृपेने कधीकधी आपल्या हातातोंडाशी आलेलं पीक हे पूर्णतः नेस्तनाबूत होते व त्यामुळे आपल्या शेतकऱ्यावर भला मोठा संकटाचा डोंगर उभा राहतो. त्यामुळे हा देखील अंदाज लक्षात घ्यावा. आणि चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख, सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख या दरम्यान महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या ठिकाणी खूप काही जोराचा पाऊस येणार नाही. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावे. कुठं कुठं बारीक पाऊस पडेल या संबंधित देखील माहिती हवामान विभागाचे तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी व्हिडिओमार्फत दिलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घेऊन आणि परत दररोज सकाळी धूळ धुके राहणार आहे. चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख, सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख या ता नऊ तारीख दरम्यान सर्वत्र सकाळ महाराष्ट्रामध्ये धुक्याचे वातावरण हे निर्माण होईल असं देखील पंजाब डख साहेब यांनी आपल्या व्हिडिओमार्फत मॅसेज दिलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा देखील अंदाज लक्षात घ्यावा. आणि ज्या शेतकऱ्यांची तूर हे काढणीस आलेली आहे, बहुतांश शेतकऱ्याचं तूर पीक हे आता कापणीस तयार होऊन मळणीस तयार झालेलं आहे. त्यामुळे जर आपल्या भागामध्ये अचानक वातावरण तयार झाले तर सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहून, कारण हातातोंडाशी आलेलं पीक हे वाया जाऊ नये. त्यामुळे वातावरण दे बघूनच आपलं पीक हे काढणी करावे, मळणी करून सुखरूप आपल्या घरी पोचवावे, जेणेकरून आपलं कुठल्याही शेतकऱ्यांप्रती नुकसान झालं नाही पाहिजे. तर संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी महत्त्वाची काळजी घेणे ज- गरजेचं आहे. त्यामुळे हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. नवीन अपडेट देताच आपल्याला परत हा नवीन व्हिडिओ आल्यास, नवीन अपडेट आल्यास आपल्याला परत माहिती हे तात्काळ दिली जाईल. तोपर्यंत नमस्कार.